मला सगळे गिफ्ट खूप आवडले, पण माझं सर्वात मोठं गिफ्ट तर तू आहेस. तुझी सोबत मला आता सगळ्यात जास्त प्रिय आहे. I love you Shivam. I love you so so much. Avni शिवमच्या डोळ्यात पाहत म्हणाली. अवनीचं बोलणं ऐकून शिवमचे डोळे ओले झाले. इमोशनल होऊन त्यानं तिला जोरात हग केलं आणि केसात किस केलं. त्याला काही सुचतच नव्हतं की काय बोलावं. तो खूपच इमोशनल झाला होता. अवनी स्वतःला सावरून त्याच्या मिठीतून थोडी बाजूला झाली. त्याचे पाणावलेले डोळे पाहून तिनं हात पुढे करून ते पाणी पुसलं व पुढे होऊन त्याच्या गालावर आपले ओठ टेकवले. शिवम थक्कच झाला. क्षणभर तो स्वतःलाच विसरला. त्यानं अवनीला घट्ट मिठी मारली. तिनंही त्याच्या मिठीत हरवून डोळे मिटून घेतले. इतक्या दिवसांचं अंतर आज थोडं का होईना कमी झालं होतं. तिला कुशीत घेऊनच तो झोपी गेला. दुसऱ्या दिवशी शिवमला आधी जाग आली. अवनी अजूनही त्याच्या कुशीत झोपलेली होती. तो तिच्याकडेच बघत बसला होता. तिच्या चेहऱ्यावर एक गोड स्माईल होती. मोकळे सोडलेले केस तिच्या चेहऱ्यावर येत होते. त्यानं ते हलकेच बाजूला घेतले. तिला किस करण्याचा मोह त्याला आवरत नव्हता. पण तिच्या इच्छेविरुद्ध जाऊन किंवा तिचं मन मोडून त्याला काही करायचं नव्हतं. त्याच्या भावनांना आवर घालणं त्याला आता खूप कठीण झालं होतं. तरीही त्यानं स्वतःच्या मनाला आवरत तिच्या केसात हात फिरवून तिला उठवलं. गुड मॉर्निंग अवनी, झोप झाली का नीट? तो म्हणाला. हो, खूप छान झाली, अवनी उठून बसत म्हणाली. तिनं मांजराच्या पिल्लाकडे पाहिलं. ते सोफ्यावर मस्त झोपलेलं होतं. आपण त्याला सॅमी म्हणूयात, ती त्याच्याकडे पाहत गोड हसत म्हणाली. जशी तुझी इच्छा. पण खरंच खूप छान नाव आहे सॅमी. खरं तर सॅमी अगदी तुझ्यासारखा आहे. सारखा गुरगुरत असतो, तो अवनीकडे पाहत हसत म्हणाला. म्हणजे मी गुरगुरत असते? ती खोटा राग दाखवत म्हणाली. रागातही तू खूप क्यूट दिसतेस ना, शिवम म्हणाला. तुझ्या अशा बोलण्यामुळंच मग मला राग येतो, ती गाल फुगवून म्हणाली. रागावल्यावर छान दिसतेस म्हटलं तर लगेच पुन्हा रागावलीस. मला ठाऊक आहे तू खूप गोड दिसतेस रागावल्यावर, त्यासाठी सारखं सारखं कशाला रागवून दाखवायचं, तो तिला पुन्हा चिडवत म्हणाला. जा, मी ना तुझ्याशी बोलणारच नाही, म्हणत अवनी दुसरीकडे तोंड करून बसली. बरं ऐक ना, तुला एक विचारायचं होतं. काय? बोल ना, ती गोंधळून म्हणाली. आपण हनीमूनला कुठे जायचं? तो पाठीमागून तिच्या खांद्यावर हनुवटी टेकवून तिच्या नाजूक कमरेभोवती हातांनी विळखा घालत म्हणाला.
तशी तिला अंगभर गोड शिरशिरी जाणवली. तू म्हणशील तिकडे जाऊया. तू माझ्यासोबत असल्यावर मी कुठेही जायला तयार आहे. कालचा दिवस माझ्या आयुष्यातील सर्वात छान दिवस होता आणि मला ठाऊक आहे तुझ्यासोबत माझं सगळं आयुष्य फुलांप्रमाणे सुगंधित होणार आहे. ती लाजत म्हणाली. तिला आनंदी पाहून शिवमही खुश होता. अवनी तयार व्हायला गेल्यानंतर शिवम सीमाताईंकडे आला. तो खूप खुश होता व आपल्या मनातला आनंद त्याला आईबरोबर शेअर करायचा होता. कारण त्याला ठाऊक होतं की इतके दिवस सीमाताईंना त्याची फार काळजी वाटत होती. त्यानं आईला सांगितलं की त्याच्या आणि अवनीच्या नात्यात हळूहळू का होईना पण सुधारणा झाली आहे. आता त्याचं प्रेम एकतर्फी नाहीये, तर अवनीही त्याच्यावर प्रेम करू लागली आहे. पण सीमाताईंना तर काल त्यांच्या एकमेकांसोबत आनंदी बघूनच लक्षात आलं होतं की आता सगळं काही ठीक होत आहे. त्यानंतर शिवमनं त्यांना सांगितलं की त्याला अवनीला घेऊन बाहेर जायचं आहे. अरे मग घेऊन जा ना तिला एखाद्या चांगल्या ठिकाणी, तिला छान फिरवून आण. आता काही दिवस दोघेही एकमेकांना वेळ द्या, एकमेकांना समजून घ्या, सीमाताई आनंदानं म्हणाल्या. अगं हो हो, पण अजून आमचं कधी निघायचं ते ठरलं नाही आणि मला बाबांना पण विचारायचं आहे, तो आईकडे पाहत म्हणाला. अरे तू काळजी करू नकोस, यांच्याशी मी बोलते. तुम्ही मात्र वेळ वाया न घालवता उद्याच निघा, ती त्याला चिडवत म्हणाल्या. बरं आई, येतो मी. आज ऑफिसला जाऊन सगळी कामं पूर्ण करतो, म्हणजे उद्या काही समस्या येणार नाही, असं म्हणत तो त्यांना बाय करून त्यांच्या रूममधून बाहेर पडला. इकडे अवनी आरशात पाहून तिचं आवरत होती. स्वतःला आरशात पाहून ती शिवमबरोबरचे गोड क्षण आठवून गालातच हसत होती. शिवमचा विचार मनात येताच तिच्या पोटात फुलपाखरं उडत होती. ती आपले डोळे मिटून त्याची ती उबदार मिठी अनुभवत होती. तिच्या वाढदिवसाला त्यानं किती स्पेशल बनवलं होतं, त्या आठवणी तिला सुखावत होत्या. तेवढ्यात शिवम तिच्या पाठीमागे येऊन उभा राहिला. ती मात्र अजूनही डोळे मिटून गालातच हसून लाजत होती. तिला असं हरवलेलं पाहून तो पण हरवून गेला. त्यानं तिला अलगद पाठीमागून मिठीत घेतलं. तिच्या मानेवर त्याचे गरम श्वास तिला जाणवत होते. अलगद त्यानं हातांनी तिच्या कमरेला विळखा घातला. त्याच्या अचानक झालेल्या स्पर्शानं ती मोहरून गेली. त्यानं तिचा चेहरा स्वतःकडे वळवला तशा तिनं पापण्या मिटून घेतल्या. दोघांच्या हृदयाची धडधड कमालीची वाढली होती. त्याची नजर मात्र तिच्या ओठांवर स्थिरावली होती. तिचे ते गुलाबाच्या पाकळ्यासारखे गुलाबी ओठ थरथरत होते. तिच्या ओठांची होणारी थरथर पाहून त्याच्या काळजाचा ठोका चुकला. त्यानं तिच्या कपाळावर ओठ टेकवले. तितक्यात त्याचा फोन वाजला. तसे ते दोघे एकमेकांपासून बाजूला झाले. शिवमच्या ऑफिसचा फोन असल्यानं तो फोनवर बोलून झाल्यावर अवनीला म्हणाला, आपल्याला उद्याच निघायचं आहे. तू आज सगळी तयारी करून ठेव. मी आईलाही विचारलं आहे. तू आजच पॅकिंग करून घे. पण आपण कुठे जाणार आहोत? अवनीनं चकित होत विचारलं. तू म्हणाली होतीस ना की तू माझ्याबरोबर कुठेही जायला तयार आहेस. मग कुठे जायचं आहे ते तुला उद्याच कळेल. त्यामुळे लवकर तयारी करायला सुरुवात कर. तो तिला जवळ घेत म्हणाला. तिला परत एकदा मिठी मारून तो ऑफिसला निघून गेला. इकडे अवनी शिवमचे आणि तिचे कपडे बॅगेत भरत होती. पण त्यावेळीही ती त्याचाच विचार करत होती. त्याचे विचार तिच्या डोक्यातून जातच नव्हते. नाही म्हणता म्हणता त्याच्या प्रेमात वेडी झाली होती ती. त्याच्याशिवाय तिला आता क्षणभर पण चैन पडेनासं झालं होतं. बॅग भरून ती थोडा वेळ बेडवर पडली. डोळे मिटले की तिच्या डोळ्यासमोर त्याचाच चेहरा दिसत होता आणि डोळे उघडल्यावर पण त्याचाच चेहरा समोर येत होता. त्याला ऑफिसला जाऊन 2 तासच झाले होते, पण तरीही तिचे कान त्याचा आवाज ऐकण्यासाठी आसुसलेले होते. त्याला फोन करावा असं तिला सारखं वाटत होतं, पण तो कामात बिझी असेल म्हणून तिनं फोन लावला नाही. तिच्या डोळ्यावर खूप झोप आली होती, पण त्याच्या आठवणी तिला झोपू देत नव्हत्या. तिनं सॅमीला दूध दिलं. काही वेळ ती त्याच्याशी खेळत बसली. तो झोपल्यानंतर मग ती निशाच्या रूममध्ये जाऊन तिच्याबरोबर गप्पा करत बसली. निशा तिला शिवमचं नाव घेऊन चिडवत होती व ती लाजून लाल होत होती. शिवमची आज खूप महत्त्वाची मीटिंग असल्यामुळं तो दिवसभर बिझी होता. शिवाय त्याला सगळी कामं आजच आवरायची होती. त्याला दिवसभर अवनीला फोनही करता आला नाही. त्याला तिचा आवाज ऐकण्याची खूप इच्छा होती, पण त्याला वेळच मिळाला नाही. त्यानं फक्त तो रात्री उशिरा घरी येईल व बाहेरूनच जेवण करून येईल असा मेसेज तिला केला. त्यामुळं अवनी सर्वांसोबत जेवायला खाली आली. सर्वजण हॉलमध्ये गप्पा मारत बसले होते. अवनी पण त्यांच्यासोबतच बसली, पण तिचं मन मात्र शिवमच्या विचारात हरवून गेलं होतं. त्यानंतर सर्वांनी सोबत जेवण केलं. अवनीनं पण थोडं खाल्लं आणि उठून रूममध्ये निघून आली. सॅमीला दूध देऊन तिनं त्याला झोपवलं. शिवमची वाट पाहत पाहत शेवटी तिला झोप लागली. बऱ्याच वेळानं त्याच्या गाडीचा आवाज आला. सीमाताई मात्र त्याची वाट पाहत अजूनही हॉलमध्ये बसून टीव्ही पाहत होत्या. बाळा आलास? तू जेवण केलं का? त्या काळजीनं म्हणाल्या. हो, मी जेवूनच आलो आहे. तुम्ही सर्व जेवलात ना? तो म्हणाला. हो, आमचं जेवण झालं. बरं, तू निघण्याचं काय ठरवलं आहेस? मी बाबांशीही या विषयावर बोलले आहे.
सीमाताई म्हणाल्या. बरं मग सकाळी निघतो आम्ही. आई आता तूही झोप, बराच उशीर झालाय. तो म्हणाला. बरं ठीक आहे, तू पण जा आराम कर. सीमाताई हसत म्हणाल्या. त्यांना गुडनाईट करून तो रूमकडे गेला. अवनीनं दरवाजा बंद न करता फक्त लोटला होता. त्यामुळं तो आत आला तर ती गाढ झोपलेली होती. काही क्षण त्याची नजर तिच्यावर स्थिरावली. ही झोपेत पण किती सुंदर दिसतीये. म्हणत त्यानं हळूच तिच्या कपाळावर किस केलं आणि फ्रेश व्हायला आत निघून गेला. अवनी मात्र खरंचच गाढ झोपली होती. थोड्या वेळानं बाहेर येऊन तो तिला बिलगून मिठीत घेऊन झोपला. रात्री लवकर झोपल्यामुळं अवनीला पहाटेच जाग आली. स्वतःला शिवमच्या मिठीत पाहून ती सुखावली. तिची नजर आता त्याच्या चेहऱ्यावर स्थिरावली होती. किती मूर्खपणा करत होते मी एवढे दिवस. या सुखापासून स्वतः पण दूर होते आणि याला पण त्यापासून वंचित ठेवत होते. पण यापुढं नाही. आता मी तुला कधीच माझ्यापासून दूर करणार नाही. ती त्याच्या कपाळावर ओठ टेकवत भावनेच्या भरात ती त्याला बिलगली. तशी त्याला जाग आली. तो तिच्याकडे पाहून भुवया उंचावत काय म्हणून विचारत होता. पण ती नजरेनंच काही नाही म्हणाली आणि त्याच्या डोळ्यात पाहत राहिली. तसं त्यानं तिला जवळ ओढलं. अशी पाहतेस ना तेव्हा तुझ्या या खोल खोल डोळ्यात बुडून जावंसं वाटतं. तो आतुर होत म्हणाला. तशी तिची धडधड वाढली. मग का थांबवतोयस स्वतःला? ती थरथरत्या ओठांनी कापऱ्या आवाजात म्हणाली. फक्त तुझ्यासाठी. तो जड आवाजात म्हणाला. I love you Shivam. ती त्याला घट्ट बिलगत म्हणाली. शिवमच्या समजूतदारपणापुढे शेवटी तिच्या रागाचं प्रेमात रूपांतर झालं होतं. आतापर्यंत तिला वाटायचं श्रीमंत घरची मुलं वाईट असतात. पण शिवमचं वागणं पाहून तिचा सर्वात मोठा गैरसमज दूर झाला होता. बरं चल, जायचं आहे ना, आवरून घे, लवकर निघूया. तो तिच्याकडे पाहून हसत म्हणाला. ती नजरेनंच हो म्हणाली. थोड्या वेळानं ते दोघे पण आवरून खाली आले. निशानं त्यांना आश्वासन दिलं की ती सॅमीची काळजी घेईल. त्यामुळं ते दोघेही निश्चिंत झाले. मग सर्वांचा निरोप घेऊन ते एअरपोर्टला आले. सगळ्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करून ते आपल्या सीटवर जाऊन बसले. अवनीनं एक वेळ आधीही विमानाचा प्रवास केला होता, पण ती अजूनही त्या प्रवासाला घाबरत होती. शिवमनं तिला नीट समजावून सांगितलं. अवनीनं शिवमचा हात घट्ट पकडून ठेवला होता. Take a deep breath.
तो तिच्या केसांवरून हात फिरवत तिला शांत करत म्हणाला. थोड्या वेळानं ती नॉर्मल झाली. शिवम तिला बोलण्यात गुंतवून ठेवत होता, त्यामुळं तीही रिलॅक्स होत त्याच्याशी बोलू लागली. अवनी आधी थोडी घाबरली होती, पण शिवमनं तिला छान सांभाळून घेतलं होतं. उतरल्यावर ते एअरपोर्टच्या बाहेर थांबले. 5-10 मिनिटांनी एक कार आली. दोघेही कारमध्ये बसून निघाले. बाहेरचा नजारा बघून तिचा चेहरा खुलला. ते गोव्याला आले होते. लांब समुद्रकिनारा, भोवती नारळ पोफळीची झाडं. वा, किती सुंदर वातावरण आहे ना, ती शिवमकडे बघत म्हणाली. शिवमने हसत तिला आपल्या जवळ घेतलं. प्रवासानं व दगदगीनं ती पार थकून गेली होती. शिवमला प्रवासाची सवय असल्यानं त्याला तितकासा थकवा जाणवत नव्हता. ते हॉटेलमध्ये आले. ते खूपच पॉश हॉटेल होतं. अवनी ते बघून थक्क झाली. त्यांची रूम तर खूपच सुंदर आणि ऐसपैस होती. बाजूला सुंदर बगीचा होता. खिडकीतून समुद्रकिनारा दिसत होता. तुला आवडली ना रूम? शिवम तिला मिठीत घेत म्हणाला. हो, खरंच खूप छान आहे. तुझ्यासाठी हे काहीही नसेल, पण माझ्यासाठी हे माझं स्वप्नच सत्य झालं आहे असं म्हणावं लागेल. Thanks Shivam, तू माझ्यासाठी खूप काही केलं आहेस ज्याची मी कल्पनाही केली नव्हती, ती त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली. हे तुझं नशीब आहे. मी काही केलं नाहीये. उलट तूच माझ्या आयुष्यात येऊन माझं आयुष्य फुलवत आहेस, तो गालात हसत म्हणाला. अवनी त्याच्या छातीवर डोकं ठेवून त्याच्या हृदयाचे ठोके ऐकत होती. खूप वेळ दोघेही शांत होते. तो तिच्या पाठीवरून हात फिरवत होता. ती शांत पडली म्हणजे झोपणार हे त्याला माहीत होतं. त्यानं डिनर ऑर्डर केलं. दोघांनीही डिनर केलं. दिवसभराच्या थकव्यामुळे दोघेही एकमेकांच्या कुशीत झोपून गेले. दुसऱ्या दिवशी खूप वेळ दोघेही झोपले होते. शिवमला आधी जाग आली. अवनी शांतपणे त्याच्या कुशीत झोपली होती. इतक्या महिन्यांचा दुरावा संपला होता. तिची निरागसता, सोज्वळपणा त्याला खूप आवडत होता आणि अवनीच्या हृदयात तो पूर्णपणे विराजमान झाला होता. तिला पूर्ण विश्वास होता की शिवम तिची साथ कधीच सोडणार नाही, कधीही आयुष्याच्या वळणावर तिला एकटं सोडणार नाही. शिवम तिला तसंच बघत खूप वेळ बसला होता. तर मित्रमैत्रिणींनो, या कथेचा पुढचा भाग आपल्याला उद्या पाहायला मिळेल. कथा कशी वाटली आहे ते कमेंट करून सांगा. आवडत असेल तर लाईक करा आणि पुढचे भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.